नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये गावरान भेंडीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही गावरान भेंडी म्हणजेच हलकी पिवळसर असते, पोपटी रंगाची. तर ही जर तुम्हाला भेटली तर नक्की करून पहा, अतिशय टेस्टी ही भेंडीची भाजी लागते. तर इथे पा पाव किलो गावरान भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी चिरण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, चिरल्यानंतर अजिबात धुवू नये. तर ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. तर इथे ह्याचे मी गोल काप करून घेत आहे. तर इथे भेंडी चिरताना शक्य तितकी पातळ चिरावी, जेणेकरून ती लवकर शिजली जाईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे उभे काप करून घेतले तरी चालेल, पण भेंडीचे काप करताना तेही शक्यतो पातळ करून घ्या. तर ह्या भेंडीच्या ऐवजी जी आपली हिरवी बाजारात भेंडी मिळते तीही वापरली तरी चालेल, पण ही गावरान भेंडी अतिशय टेस्टी लागते, नक्की एकदा करून पहा. तर भेंडी छान चिरून झाल्यानंतर त्यासाठी एक वाटण बनवणार आहोत, हिरवी मिरची व लसूण. तर इथे हिरवी मिरची तीन ते चार, लसूण पाकळ्या आठ ते नऊ. तर हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, किंवा तुम्ही पेस्ट वापरली तरी चालेल, किंवा चिरून घेतली बारीक तरी चालेल. तर इथे गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये तेल टाकलेले आहे, दोन लहान चमचे. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी अर्धा लहान चमचा, जिरे अर्धा लहान चमचा, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा, कढीपत्त्याची काही पाने, तसेच हिंग जे आपण मिरची व लसूण जे ठेचून घेतलेलं आहे तेही यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मिरची व लसूणमधला कच्चेपणा जाईपर्यंत अर्धा ते एक मिनिटभर छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर ह्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा तोही छान आपल्याला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे भेंडी अनेक प्रकारे बनवली जाते, त्यापैकी आपल्या चॅनलवर आधीही भेंडीची रेसिपी अपलोड झालेली आहे, ती नक्की मी शेअर करेन. तर कांदाही ते छान नरम झाल्यानंतर एक लहान टॅमॅटो बारीक चिरलेला तोही छान आपल्याला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान परतल्यानंतर इथे हळद घेतलेली आहे अर्धा लहान चमचा, धने पावडर घेतले एक लहान चमचा, हळद व धने पावडर छान टॅमॅटो व कांद्याबरोबर परतल्यानंतर जी बारीक चिरलेली भेंडी आहे ती ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम हाय टू मीडियमवर ठेवून आपल्याला भेंडी छान एक ते दोन मिनिटे परतून घ्यायची आहे. भेंडी लवकर शिजली जाते. तर इथे आपण भेंडी बा पातळही चिरलेली आहे, ती लवकर शिजते. तर अशा प्रकारे भेंडी छान परतल्यानंतर आपण इथे अजिबात कुठेही पाणी वापरणार नाही आहे. तर ही भेंडी आपल्याला पातळी बनवता येते, त्याची रेसिपी आपण पुढे पाहूच. तर इथे मीठ टाकलेले आहे चवीनुसार. मीठ टाकल्यावर ही पुन्हा एकदा भेंडी एक ते दोन मिनटं छान आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. मिठाने जे काही पाणी सुटे त्यावर आपली भेंडी छान शिजली जाते. तर मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय कमी करून एक ते दीड मिनिटाची दणदणीत वाफेवर आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची आहे.
तर भेंडी शिजवताना जास्त झाकून शिजवू नये, नाहीतर ती चिक चिवट व चिकट बनते, एक प्रकारची तार सुटते. तर अशा प्रकारे पाहू शकता भेंडी आपली ऑलमोस्ट शिजलेली आहे. तर ह्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचे दोन चमचे कूट टाकलेले आहे जाडसर, नाही वापरले तरी चालेल. अशी ही भेंडी अतिशय टेस्टी लागते. तरी ते शेंगदाण्याचे कूट छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे आणि इथे पंधरा ते वीस सेकंद फक्त दणदणीत वाफ काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपली ही भेंडीची भाजी तयार आहे. तर ही भेंडीची भाजी चपाती भाकरी कशाबरोबर सर्व करू शकता. तसेच इथे अडीच महिन्याची ही भेंडी बनवली जाते, तीही अशा प्रकारे जरी बनवली तरी चालेल. तसेच उपवासासाठीही भेंडीची भाजी खाल्ली जाते, तर त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड झालेली आहे, ती नक्की चेक करा. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.